नागावचं भीमेश्वर मंदिर आणि हे रिद्धी सिद्धी मंदिर या दोघांमध्ये एक कॉमन गोष्ट आहे, इंटरेस्टिंगची गोष्ट आहे. काय संबंध आहे नागावच्या भीमेश्वर मंदिराचा आणि या उरणच्या रिद्धी सिद्धी विनायक गणपती मंदिराचा? बघूया आपण. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे. उरणमधील व्हिडिओच्या सिरीजमधील हा सहावा व्हिडिओ आहे आणि मी आलेलो आहे आज रानवड या ठिकाणी. उरणमधील रानवड या ठिकाणी असलेले रिद्धी सिद्धी विनायक गणपती मंदिर बघण्यासाठी. अनेक इंटरेस्टिंगशी गोष्ट या मंदिराच्या आतमध्ये आहे, पुढे जाऊन बघूया काय ते. भव्य असा तलावाच्या काठावरती वसलेले हे साडेचारशे ते पाचशे वर्ष जुने मंदिर आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या गणपती मंदिराच्या समोरच दोन हत्ती आहेत, उजवीकडे आणि डावीकडे, आणि सुंदर नक्षीकाम केलेल्या मंदिरामध्ये आपण आता प्रवेश करणार आहोत. आणि हे दोन मजली मंदिर आहे. खूप चांगले लाकडी कोरीव काम देखील आपल्याला या मंदिराच्या आतमध्ये बघायला मिळते. रिद्धी व सिद्धी या आपल्या दोन पत्नींच्या समवेत असलेल्या गणपती असे ह्या मंदिराचे स्वरूप आहे. सर्वप्रथम आपण या गणपतीचे दर्शन घेऊया. ही गणपतीची मूर्त आहे, साडेतीनशे ते चारशे वर्ष इतकी जुनी आहे. आणि ह्याच गणपती मंदिराच्या मागील बाजूस शिलाहारकालीन एक शिलालेख आहे. मंदिराच्या गर्भगृहात राजा हंबीरराव शिलालेख असलेली एक गद्देगड प्रदक्षिणा मार्गावर आहे, ही आपण आता बघूया. सदर शिळा पाच फूट उंच व दोन फूट रुंद आहे. शके बाराशे सत्याऐंशी माघ शुद्ध प्रतिपदा खरेदी खताची नोंद असलेली ही शिलालेख आहे. चंद्र, सूर्य, मंगल कलश, शिलालेख व खालच्या भागामध्ये गाढव स्त्री संकर शिल्प अशी या गद्दीगळीची रचना आहे. तेवीस ओळींचा शिलालेख आहे. या शिलालेखामध्ये संस्कृत व मराठी भाषेचा वापर केला आहे. काही ठिकाणी फारसी शब्दांचा वापर देखील केला आहे. उरणच्या समुद्रकिनाऱ्याजवळील असलेल्या पडविसे येथील जमीन विकल्याची नोंद या शिलालेखामध्ये आहे. हंबीररावाचा रानवड हा पहिला शिलालेख आहे. सदर शिलालेख भीमेश्वर मंदिर नागाव येथील शिलालेखाच्या दोन वर्ष आधी कोरला आहे. उरणच्या रानवड शिलालेखात हंबीररावाने पश्चिम समुद्राधिपती आणि स्त्री स्थानक नियुक्त ही बिरुदे धारण केली आहेत. पण अलिबागमधील नागाव या गावामध्ये असलेल्या भीमेश्वर मंदिरात शिलालेखामध्ये हंबीररावाने श्रीमत्यप्रौढ प्रताप चक्रवर्ती आणि महाराजाधिराज ही बिरुदे धारण केली आहेत. याचाच अर्थ रानवड व भीमेश्वर शिलालेखांमध्ये असलेल्या दोन वर्षाच्या कालावधीत यादवांच्या बिरुदे धारण करण्या एवढा मोठा पराक्रम हंबीररावाने केला हे निश्चित.
मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावर देखील सुंदर कोरीव काम केलेले खांब आहेत. चला आता हा पूर्ण आपण प्रदक्षिणा मार्ग कसा आहे बघूया. बाहेरून आपल्याला हे मंदिर खूप नवीन वाटत असले तरी या मंदिराचे गर्भगृह आहे हे प्राचीन व दगडी असे आहे. पितळी धातूमध्ये कोरलेला एक उंदीर तसेच कासव आपल्याला गणपतीच्या समोरच बघायला मिळेल. मंदिराच्या डावीकडील कोनाड्यामध्ये गणपतीची एक मूर्त आपल्याला बघायला मिळेल. तुम्ही कधी कोणी उरणमध्ये फिरायला आलेले असाल तर केगावजवळ रानवड हे गाव आहे आणि ह्या रानवड गावामध्येच हे रिद्धी सिद्धी विनायकाचे सुंदर मंदिर आहे. नक्कीच एकदा बघायला हवे. या मंदिराच्या आसपास असणारा परिसर शांत व निसर्गरम्य देखील आहे. रिद्धी सिद्धी गणपती मंदिराच्या प्रांगणामध्ये एका बाजूला मारुतीचे मंदिर आहे. दक्षिणाभिमुख मारुती मंदिर आहे. चला आपण ह्या मारुती रायांचे दर्शन घेऊया. याच मंदिराच्या समोर असलेल्या विहिरीमध्ये एक कासव पाण्यामध्ये पोहताना आपल्याला बघायला मिळेल. हे कासव बाहेर पडून त्या कोनाड्यामध्ये बसण्याचा प्रयत्न करतोय. बघा कसं आहे हे कासव. माझा हा उरण सिरीजचा सहावा आणि शेवटचा व्हिडिओ आहे. याच्या आधी केलेले पाचही व्हिडिओंची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की जाऊन बघा.
रिद्धी सिद्धी विनायक गणपती मंदिर उरण रानवड हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांवर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.